चला पाटील बाहेर.
काय बर का, काम काम बी चांगलंच होणार हे, कारण देवाचं काम आहे म्हणल्यानं.
हा.
राम राम.
राम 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 राम
राम राम.
राम राम पाटील, राम राम
राम राम राम
बसलं का?
डॉक्टर.
राम राम.
राम.
आलो पाय पडून तुमची गाडी घ्या.
या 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 की.
खड्याना साहेबाचं चांगलं.
चांग भलं.
कशी मूर्ती दिसते, कुणी बघल त्याच्या हृदयात शिरली पाहिजे मूर्ती, अशी नाथाची मूर्ती आपली. आणि पुजाऱ्याचं बी काम तसंच आहे, सजावटच व्यवस्थित करते, त्यांना सांगावं लागत नाही काय अजिबात.
चांगलं आहे. कसं आहे, चांगलं देवाचं केल्यावर चांगलंच होतं.
हा बरं, कॉन्ट्रॅक्टदार, हा व्यवस्थित काम चालू होऊ दे आपलं, आणि जेवढं लवकर होईल तेवढं करा.
बसा. होय होय होय. होय होय होय.
हा
यात्रेपर्यंत करायचंच पूर्ण.
मग चांगलं आहे की राव, यात्रेपर्यंत पूर्ण होते म्हणल्यावर चांगलं झालं आणि शोभा वाढली मग.
करायचंय करायचंय यात्रेपर्यंत.
यात्रेपर्यंत इतकं लांब जाते.
नाही, युद्ध पातळीवर करणार आहे यात्रेपर्यंत.
अहो यात्रा म्हणजे आता
या युद्ध
हा युद्ध पातळीवर करा,
किती राहिले?
पातळीवर केल्यावर ना यात्रेपर्यंत पूर्ण होते या.
भलं काय लागणारं भांडवल तुम्ही घाला थोडं, सरकारचं मिळस्तोवर.
होय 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 होय.
काय डॉक्टर?
होणार की 100% सहकार्य होणार.
मग
नाही, काय कमी पडलं तर डॉक्टर देतो म्हणलं तर या.
वा वा,
अहो तुम्ही तो काय म्हणजे काय प्रश्नच नाही की मग.
हम्म.
हा,
केल्यानं होत आहे रे, आधी केले पाहिजे.
बर बर बर.
हम्म ठीक आहे, चला पाटील, आपल्याला ती बाकीचं बघायचं आहे ती.
चला या बघू चला. काम तुम्ही घेतले काय म्हणजे?
होय होय, आम्हीच घेतलं या.
होय बर.
फुटिंग भरून झाले ते या.
हा
कॉलम भरल्या जाई, तिकडचं कॉलम भरल्या या. या बघायला.
खांब चौका नाही का गोल आहे?
आणि तू नाही, तसं एस्टिमेट मध्ये चौकोनी जायचं, पण पहिलं आपलं कॉलम गोल असल्यामुळं गोल घ्यावं लागले ते
बर
हा
आपल्याला, त्याला मॅच होण्यासाठी.
बरोबर आहे. कसं आहे, देव बी गावचा, घेणार बी गावचंच आहे ते कंटाळा, आणि शोभा आणि गावची वाढली
होय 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 होय.
हा,
म्हणजे काय आमच्यापेक्षा तुम्ही त्यात जास्त आहे, आम्ही तुम्हाला काय सांगायची गरज नाही.
नाही, बरोबर आहे की. आणि तुमचं लक्ष बी पाहिजेच पण.
आणि
अहो तुम्ही म्हणजे काय प्रश्नच नाही
जेवढं जेवढं लक्ष पाहिजे दोघांचं.
नाही, तसं पण
की.
आणि कॉन्ट्रॅक्टदार बी आपल्याच मेळ्यातला इथं,
बुजुर्ग लोकांचं लक्ष लागत.
हो म्हणूनच की.
हम्म.
समजी माळकरीच आहे ती, डॉक्टर माळकरी आहे, आपण माळकरी, कॉन्ट्रॅक्टदार माळकरी, त्याच्यामुळं काय त्यांचं नो नफा नो तोटा, त्याच्यावर बेसवर हे काम चालू राहणार आहे.
हो बरोबर आहे. हा
बरं
चांगलं आहे.
होणार काम चांगलंच होणार आहे.
चालू चालू आहे.
बरं येऊ का मी?
हो हो, या या.
हो, चालतंय राम.
चला.
बर अण्णा बा, झालंय काम, आता पुढचं काय असेल ते पुढचं बघू.
बघू. हो, बरोबर आहे.
हा हिला अण्णा बा, ही गाड्या बंदोबस्त झाला पाहिजे गाड्या. हे काय करायचं, ही पोटात अन्न नाही, पाणी नाही, काय नाही. अजून जर हे 2 दिवस नाही बघितलं तर हे देवाघरी जाणार.
अरे
आपण काहीतरी ह्याचा विचार केला पाहिजे.
सरपंच पाटील ह्याचे काय निर्गत राम.
हा, राम राम बाबा.
राम राम बाबा, कुठं आहे काय भानगड तुम्ही?
काय आता माझं डोळ्याचं ऑपरेशन होतं, त्यात गेले महिना ते 3 आठवडं.
हा.
हा
बरं, आज मी तंटामुक्तीचा अध्यक्ष नसल्यामुळं तुम्ही ही काय गावात चालवले?
हा,
नाही ना, तुम्ही नसल्यामुळे ही माग माणसं अशी करते ती.
काय
अहो, पर असल्या घटना घडाय नाही पाहिजे ते आपल्यापाशी.
आता डायरेक्ट नाथाच्या मंदिरा पुढंच पडतंय.
तर काय
गहाळवाले आहे का नाही कोण गावातला?
हो
हा, आपण काय करू माहिती आहे का ह्यांना?
या.
ह्यातनं काहीतरी ह्यातला तोडगा काढू आपण. ह्यांना उचलून त्यांना झाडू, थोडं वाईट पाणी प्यायला देऊन ह्यांच्या घरी घालू.
काढू काढू. हो, नको नको नको. तिकडं.
हो.
बर बर.
तुमच्या घरी तिकडे काय का घडेना, मग आपलं काम करणं
हो.
बाळासाहेब, ए बाबा, उठा येईल का चालवायचं म्हणल्यावर? हा
उठून बसा बरं, उठून उठून बसा की नुसतं उठून बसा.
हा, घरी नेतो तुम्हाला. उठून बसा. येतंय का उठायला?
बसा बाई थोडं.
बाळबा, घरी जायचंय का?
काय म्हणते ते?
घरी जायचंय? जायचंय. मग वडापाव खायचंय का? बर ठीक आहे, खाल्ल्यानंतर घरी घालवतो तुम्हाला. आणि हे असं मंदिरापुढं असं पडणं बरोबर नाही आपल्याला.
देवाच्या पुढे राव असं म्हणल्यावर
हा
माणसं किती येते ते किती जाते ते
कसं हा?
हा
काय म्हणत असतेली.
तुम्ही प्या, पण घरी जाऊन प्या.
हा
आता देवाच्या दारात किंवा गावात काय करू नका. मला वडापाव आणा.
हा, वडापाव देतो, पाणी देतो आणून. खवा थोडी तरतरी आली म्हणजे मग तुम्हाला नेऊन घरी घालवतो. हा हा, ठीक आहे.
आता चालूत घालवा.
म्हणा की थोडं इकडं नाथाकडं तोंड करू बाबा, चुकलं माझं.
नका नका नका, तसलं कोणा देवावरच कशाला काय ते ती होय.
बर बर, ठीक आहे. चला, तेवढे वडापाव आणून देतो ह्यांना, पाणी देऊ.
कामाचा लय लोड झालाय आज शेतात. वा.
या आला का गावात ना? कुठं गावात गेलता काय?
हा, गावात गेलो.
या गावात राहणार मिळा त्याच्यात वाईट जाऊन येत जा कसं चा.
आताच तिकडे गावात ना रानातच गेलतो, ते ऊस भिजवायचा राहिलाय.
होय. हा, तीच मग सांगायचं तुम्हाला, म्हणजे काय आता एक रानात थोडं लक्ष दिलं पाहिजे.
ओके, पण आता ऊस भिजवायचा राहिलाय, पण एवढा ऊस का बारीक थोडा आहे का आपला?
होय की, काही एवढा पसारा भिजवायचा म्हणजे बरेच दिवस जाणार आहे तर.
हा, आणि मला तर घरी थांबून पण चालत नाही ना.
होय की. काय करा, काहीतरी नियोजन करायला पाहिजे गाडीचं.
काय म्हणायचं म्हणजे कसं होईल, व्यवस्थित चालेल, रानातलं चालेल आणि गावचं चालेल आपलं व्यवस्थित.
मग एखादं जोडपं नाही तर एखादा कामगार बघितला पाहिजे आपल्याला कामासाठी, कारण एवढं मला तर होणारच नाही.
बरोबर आहे बरं का. नाही ते माझ्यासाठी डोक्यात आलंय. बघ मी सरपंचाला फोन करून सांगतो.
बघा सरपंचाच्या ओळखीचं कोण असेल तर बघा मग.
ती गडी गावात फिरता असल्यामुळं कोण नाही कोण गावतं त्यांना मग.
कारण हां, कारण ऊस आपला काय थोडा नाही, त्याला 2-3 दिवस तर सहज जातील, जास्तच जातील त्याला.
हो, करतो करतो मी नियोजन त्याचं करतो बरोबर. चालतं.
बघा मग करा सरपंचाला फोन, बघा कुठे आहेत काय आहे, कसं आताच लागा म्हणजे कसं आपल्याला परत येणं नको.
हॅलो जय, अरे कुठं आहे सरपंच? अहो एक काम होतं तुमच्याकडं. अहो ते रानात एखादं आम्हाला काय पाहिजे माहिती आहे का, जोडपंच पाहिजे हो कामगार. आमच्या पोरग्याची लय पळापळी होती, दारी धरायला म्हणा, हे करायला म्हणा. कोण तुमच्या ओळखीतलं असलं कोण ह्याच्यातलं तर बघा. होय, बर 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 बर, चालतंय चालतंय. हां चालतंय चालतंय. बर, हाय म्हणते ते, मग बघू आता.
चालते या मग त्यांची गाडी घेऊन कोण आहे बघा मग, आपल्याला पण कसं वेळ घालून नाही चालायचं.
हो हो, बर बर बर
चालेल बघा आता मग सरपंचाकडे जाऊन काय होतंय.
बर बर, चालतंय भाऊ.
हाय मी घरी जा.
काय लगा आताची पोर आहे ते, लका ही लाख दीड लाखाची बुलेट घेतली, ही चार चाकी घेतली 7-8 लाखाची. ही काय जमीन ठेवायचा मार्गाचा दिसत नाही गाड्याकडे. असं तर काय करायचं ते करते, आपल्याला काय शेवटी राहिले राहिले दोन टाइम तुकडा मिळाला म्हणजे बाद झालं.
हा बा, चला उतरा, बघू पाटील भुजंगराव पाटील काय म्हणते ते. ते आपल्याला फोन केलाय म्हणल्यास गेलं पाहिजे. हा, इला मोठाच बंगला बांधलाय गड्या पाटला. हा
मालक किरकोळ नाही, पाटील म्हणलं म्हणजे ह्याला काय याला
आता ह्याच्या हिल्यावर ही अरे अख्खा दार वजा केलाय का काय? हिल्यावर बा झालं. काय लगा हे काम आहे का काय लगा?
कामटा काढतंय राव.
हा
चोरा चिलटाच तर काय भ्याच नाही ह्याच.
हा काय का आबाने बंगला लय जोरात केलाय गड्या.
पाटलाचं काय किरकोळ काम नाही.
गाडी पण आहे चार चाकी, हा बुलेट गाडी, साधी गाडी, हा
बुलट गाडी, साधी गाडी, काय अवघड आहे.
काय काय ठेवलंच नाही. या अध्यक्ष.
चला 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 बघू काय का असेल पाटलाच काय काम, काय आडवं तिडवं असले तरी आता सरपंच तुम्ही, अध्यक्ष आम्ही.
ए भुजंगराव पाटील आहेत का?
या, कोण आहे?
लका हो,
सरपंच आहे का?
राम
आबा बी आहेत का?
राम
या,
राम राम.
राम, जय हरी.
राम राम, या.
लका पाटील.
या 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 या.
हा बा.
हा.
बसा.
हे भुजंगराव पाटलाची का करणीच वेगळी दिसते गड्या.
काहीतरी एक
असू द्या आता.
हा काय बोल
वाढवडली म्हणाय सरपंच, जन्मात येऊन काहीतरी करावं. बसलं पाहुणा रावळा आपल्यासारखी अध्यक्ष सरपंच आले तरी समाधानी व्हावी.
आणि तुम्ही म्हणताय वे ही एवढं मोठं ह्यांनी केलंय आणि तुम्ही आम्हाला नाव ठेवताय काय?
हा,
सरपंचाने कसं खाल्लंय तसंही पाटील काय तर खात असेल.
काटील खात नाही, पाटलाची जमीनच तेवढे मापायचे.
हा. हा.
तुम्ही नाही नाही, तुम्ही 100-150 टन गेला तर तुम्ही गावात सगळ्या पेपरला याची वट नाही.
आणि पुन्हा टिपकं टाकायचं नाही तुम्ही सरपंच.
ह्यांचा किती जातो ही सुद्धा ह्यांना माप नाही आणि बघत बी नाही
जाऊ द्या, मी गावाचा विषय नाही.
बर.
आपला.
मी तुम्हाला फोन केलता,
हा.
कशासाठी केलता सांग का?
हा
पोरगा आमचा एकटा, तुम्हाला तर माझा पसारा केवढा आहे ते.
बर. नाही नाही, पसारा तुमची शेतीवाडी भरपूर आहे.
तर ते एकट्याला काय हँडल होत नाही. का म्हणलं तुम्ही वाय जरा हिंडत फिरता असता गावात, एखादं का असला कामगार जोडपच असलं तरी सांगा आम्हाला, पाहिजे कामाला.
हा. नाही नाही नाही, बरोबर. ठीक आहे ठीक आहे, नका काळजी करू.
हा,
फक्त त्यांचा दाम लय राहणार आहे बरं का.
अहो, काय घेऊन घेतली काय आता ती काय जगा वेगळे घेतली का?
हा नाही, जगा वेगळं नाही, पण दाम आहे त्यांचा वर्षाची एकदम ते एवढं मागणार की तेवढा काय लाखाच्या पुढनं मागणार आहे.
मग किती मागतेली मागून मागून? होय, आता आता 2 एकर पिकलंच नाही काय बा.
हो. का त्याच्या आईला बरं.
बरोबर आहे की लाख दोन म्हणजे पाटलाला किरकोळ वाटतंय.
हा.
असं
आज हे कोटीच्या मोहर गेले बा बंगल्याचं काम.
त्याला काय
बर ठीक आहे. तशी तुमची तयारी आहे म्हणल्यावर काय नाही अडचण आमची त्यांना.
देऊ देऊ काय नाही.
हा.
आता तुम्ही दोघे बी लय दिवसात ना आलाय,
हम्म.
चहा पाणी घेतल्याशिवाय जायचं नाही.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
सुनबाई चहा ठेवा वर दोन दोन चार कप.
बरं, ते तुमचं काय असेल ते काम करतो आम्ही, आता निघतो.
बोला. बर बर, काय करा पण तेवढं ध्यानात ठेवा, ते कसा कोणा पण आपला गडी असावा.
हम्म. हम्म. देतो तुम्हाला गडी, नका काळजी करू आणि लई सारखं सारखं सांगत जाऊ नका. शिवाजी महाराजांना
ते बा तुमच्या पाठीशी उभा आहे ते ना, आम्ही का आहे तवा.
नमस्कार.
मग ते आहे तर आपण आहे.
छत्रपती आहे हो.
हा.
ठीक आहे.
काय ग, काम पण कुठं लागना. ते गावचं सरपंच आलतं, त्यांना सांगितलं काम मला कुठं तर बघा. म्हणले ते शेतीत कुठं तर बघतो, हाय पाटलांकडे वाटतं. मग काय सांगतात का काय माहित.
सरपंचाने सांगितलं इथे एक गडी आहे म्हणून.
काम करेल का पण ते?
करेल की बघू आता काय म्हणतोय काय नाही. आला का सर्जेराव? कोण आहे घरी?
ओ हायत आहेत, या या या, बोला की.
सर्जेराव आहे का? आहे का? काय नाही, कामासाठी आलतो आम्ही.
बर
मग येत आहे काय कामाला आमच्यात?
येतोय, काय काम करायला लागेल?
काय बी रानातलं घरचं ह्याचं काय असेल ते आपलं करायचं घरच्यासारखं आपलं. दोघं बी यायचं आणि
बर बर चालतंय की. एक वर्षाकाठी 1.5 लाख रुपये तर द्यायला लागते.
1.5 लाख?
हो.
1.5 लाख लय वाटतं ते.
आता कसं आहे, सरसकटच चाललंय, तुम्ही तर बघताय ना, कुठं झुडपं आलं की लाख 1.5 लाख रुपये देते ते.
ए जाऊ दे, देऊन टाकू. जाऊ दे, कुठं कामाला एक तर आपलं असू दे, ते बी गरीब जगून निघेल. चला काय हरकत नाही. दीड दीड ते दीड. परत काय वांधा नाही ना म्हणजे.
नाही नाही, काय वांध नाही.
कामात काय आहे गर्दी नाही पाहिजे.
हा
नाही नाही, हलगर्जी नाही होणार. तुम्ही शेतातलं म्हणलं, शेतातलं काय गोष्ट म्हणून काय म्हणून. बर
मी नाही घरचं काम करणार, मी केलं तर शेतातलंच काम करेल.
होय,
आता कसं आहे, सुशिक्षित आहे, बाहेरच्या सिटीतली मुलगी आहे म्हणलं.
हा, आणि माझी मला हजरी वेगळी द्यायची.
म्हणजे ही 1.5 लाख देऊन तुझं वेगळं झालं झालं, देईल काय नाही, जाऊ द्या.
हा, माझी मला वेगळी द्यायची हजरी.
असू दे पोरा, काय वेळ नाही, एक एकर उसत नाही म्हणून आपलं. चला, पण येणार का कामाला
बर बर हो नक्की येणार, तुम्ही म्हणून तेव्हा येणार. कधी येऊ?
कधी? उद्यापासून.
बर बर चालतंय चालतंय. तुम्हाला क्षेत्र किती आहे?
क्षेत्र लय आम्हाला काय माप आहे का आमचं?
पण आम्ही शेतातलंच काम करणार हा, दुसरं काय घरातलं काम वगैरे करणार नाही.
हो, घरातलं काम करायची काही गरज नाही.
काय अडचण येईल तिथं उभं राहायचं, त्याला काय असतं.
नाही नाही, ते राहणार, पण उद्या तुम्ही म्हणता दोन्ही भांडे धुवू काय धुवू, परत नाही ह्याला ते होणार नाही गोष्ट.
बर बर बर,
सांगितलेलं बरं असतं. उद्या कसं असतं,
बर बर, चालेल चालेल.
हो,
गावच्या गोष्टी असतात, तुम्ही परत आम्हाला जाऊन देणार नाही बाहेर, बरोबर आहे का नाही?
नाही नाही चालतं, या उद्यापासून मग.
बरं बरं चालतंय चालतंय.
चला.
हो सुमे, चल आता आलोय पाटलाच्या गुरावरती. हो आहे ते. राम राम पाटील साहेब.
आला का?
आलो आलो.
बर बर बर, काय करा, तुमचं ती काय सरा जमा असेल तिथं ती कोप आहे बघाय, त्या कोपीत टाका आणि लागा कामाला, तोवर आलोच आम्ही.
हा हा बर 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 चालतंय चालतंय.
हा, काय जेवण बिवण केलं असलं तर करा, तोवर आलोच.
हो हो, जेवण करूनच आलो या, लागतो कामाला.
लागा लागा कामाला आलो आम्ही.
चल सुमे,
हो मामासाहेब, ती इतकी यंग दिसतात, ती काम करतील का हो रानात?
गप्पे, तुला काय करायचं ते आमचं आम्ही बघून घेतो की.
अरे करतेली बाबा, ती एक तर माणूस मिळेना, काय होईल तसं होईल, करू द्या.
इथं कामाला माणूस मिळाना, तो चाललंय तसले काम करतील का हे करतील का?
हा, काय थोडं कमी होईल ना तर जास्त होईल, काय त्याचा विचार करायचा? तुम्ही शांत राहावं लागा.
बघा ते काय करते, त्यांच्याकडे जावा आणि लक्ष ठेवा त्यांच्यावर.
हा, चक्कर मारू आपण तिथं. हो हो, ते करतो मी.
तेवढं ते स्वच्छता कर ग, मी इथली स्वच्छता करतो.
पाटलाची रानं तेवढी मोठी दिसते ती, चांगला मोठा बागायतदार आहे.
द्यायला पाहिजे आपण काम करतोय म्हणल्यावर.
हो देणार की पाटील.
सांगते बरं का, त्यांच्या घरातलं धुनी भांडी कसलं काही मी करणार नाही.
अग
केले तेच करणार मी, नाहीतर म्हणेल ती मालकी
अग नको करू.
मला लगेच कानावर
हो
बोलायचं, हेच नाही केलं तेच नाही. मी ऐकून बी घेत नाही.
नको घेऊ, नको तू टेन्शन घेऊ, मी असताना कशाला तू टेन्शन घेते या.
ऊन लागतंय, ऊन तर किती बघा की.
बर बर ये तर बस ये. माहिती ऊन लागतंय ग, उन्हाचा लय चटका दिसतोय का.
नाहीतर काय.
अगं हे तर बस की.
हो तिथं ऊन आहे की हो.
बर बस बाया बस. असं जर पाटलांनी बघितलं तर आपल्याला काम तर देईन का व्यवस्थित करून? आपल्याला
त्याला काय सांगायचं, त्याला काम करून बसलो म्हणून.
काम करून बसलोय का?
त्याला काय ऊन दिसत नाही.
हो का?
अहो इथं बसते तिथं, त्यांना का बाहेर कशाला आणलं? पहिल्या दिवशी असं केलं कसं व्हायचं?
थांब थांब, चल त्यांच्याकडे जाऊ, त्यांचं काय म्हणणं आहे बघू.
पाटील साहेब आलेले दिसते ते.
अरे काय तुम्हाला कामाला आणलं का बस आणले इथं?
हो कामच करत होतो, ऊन लय लागतंय म्हणून लय घामाघाम झालोय.
अहो आत्ताच बसलेलो, आत्ताच बसलेलो हो. काम चालूच होतं की आमचं.
खायला का पहिल्या दिवशी आळम डळम म्हणल्यावर कसं?
नाही चाललंय की काम करायचं. दोन आहे चांगले स्वच्छ केले ते या.
हा
तिथं लय ऊन लागत होतं म्हणून व्हायचं म्हणलं 5 मिनिटं बसावं म्हणलं.
तिचा आळ खाल खणून घे, काही काम केलं का पण दिसेना ते.
हो बागायतदार मालक घेतोय, घेतो करून.
ज्या व्यवस्थित करून घ्या जरा.
हो घेतो घेतो घेतो.
ए सर्जीराव, एवढं हे झालं ना जरा घरी ये, तिथं काम आहे वाय, जरा एवढं करून ये मग.
बोला की. हा बर बर चालतंय चालतंय.
चला.
बघ बर तुझ्यामुळं मग गेलं का नाही पाटील मला बोलू.
मला थोडीच माहित होतं असं करणार आहेत म्हणून. आणि आल्याला लगेच तावाने बोलायला लागले. आपण तर काही काम करत नाही का हो, एवढं बोलते ते.
अगं अगं काम करत नाही पण काम दिसलं तर माणूस बोलतं ना चांगलं.
पण आपण नुकतंच बसलेलो, त्यांना दिसलं नाही त्याला आता आपण काय करणार आहे? जावा तुमचं तुम्ही काम करा.
बर बर असू दे. बर बर असू दे असू. पाटील साहेबांनी बोलावलं या, कशाला बोलावलंय काय माहित. राम राम पाटील साहेब.
राम आला का? बरं जा, किती झाले तिथलं?
आलो की. एक 10-15 झाडाचं आहे झाले ते चांगले स्वच्छ केले ते या.
बर.
अजून थोडं राहिलं या. ते सुमी पण चाललंय त्याचं स्वच्छता करायची, त्याला सांगितलंय कर म्हणून.
होय, तेवढं करून घ्या, राहिलेलं ठेवू नका.
हो
आणि आमचा माळा झाडायचा आहे वरचा, तेवढा या की घरी.
हो हो. अहो झाडला असता पण आपलं ठरलंच नव्हतं तसं काम करताना की घरचं झाडायचंय किंवा काय करायचंय.
अरे ठरायला काय त्याला स्टाम्प लिहावा लागतो का?
अहो
एवढे तुला कळत नाही काय?
पण नाही ना, ते नाही काम करू शकत मी पाटील साहेब.
असं कसं होईल? आला का पैशा सारखा पैसा द्यायचा आहे तुला, का म्हणेल तेवढा आणि कामाला म्हणलं की असं होय.
अहो सगळं तुमचं मान्य आहे, फक्त आपलं ठरलेलं काय आहे की शेतातलं काम करायचं. मग आता मेन सुमी दोघं आलो, शेतातलं तुमचं काम करतो या, मग आणि काय पाहिलंय पाटील साहेब, मला काय ते जमणार नाही. आता मी उकारतोय, तू तेवढं माती लाव तेवढं झाडाला.
हो हो.
काय तुम्ही मालकाच्या तिथे गेलं तर काय झालं तुमचं मालकाचं बोलणं?
अगं झालं.
ए सर्जेराव, सर्जेराव,
आले बघा मालक.
बोला मालक.
घरी बोलवलं होतं ना?
हो बोलावलेलं की.
आणि घरी काय झालं?
काय नाही, घरचे तुमच्या म्हणले ते मा तेवढा झाडून घे.
मग तू नाही म्हणला कामाला?
नाही म्हणलं, आपली बोलीच नव्हती झाली तशी.
बोली नव्हती झाली, मग पैसे देत नाही का तुला मी?
नाही, पैशाचं आपलं बोलणं असं झालं नव्हतं, घरचं साफसफाई करायची काय, आपलं फक्त शेतातलं काम करायचं एवढंच बोली झालं ते.
झालती की, पण तुला घरचं काम करायचं नाही का? थोडं तर काही पाहिजे का नाही? पैसे देतोय तुला, काही एकही करत नाही.
अहो मालक, घरचं आपलं ठरलंच नव्हतं काम करायचं.
अरे ठरलं नव्हतं, पैसे घेताना तर लय गोड बोलत होता, पडल ते काम करेल आणि हे करेल ते करेल. घरचं तुला काही एवढं काम लावलं नव्हतं.
अहो मालक,
पडल ते म्हणजे शेतातलं काम सांगितलेलं, आम्ही घरची कामं नव्हती सांगितली.
तुझ्या बायकोला दापा, तिला मध्ये बोलायला लावू नको.
सुमे गपकी, आपण पैसे घेतले त्यांचं, का अशी करते मग, असं का करते?
मग काम करतोयच की आपण.
काम करतो मग तुम्हाला काय काम करायला लावं? शेतातलं पण थोडं तुम्हाला घरचं काम करायचं नाही का?
शेतातलंच आम्ही करणार होतो, घरचं काम आम्ही नव्हतं करणार.
घरचं काम तुम्हाला बोललं, तू घरचं काय एवढं काम होतं का तुम्हाला? दोन्ही भांडी लावली होती का? माळा फक्त जाडून घ्यायला लावला होता तुम्हाला.
अहो मालक, ते नाही बरोबर वाटत, आम्ही काम करायला आलोय म्हणजे.
बरोबर वाटत नाही, माझं नाही का तू जरा?
नाही हो मालक, मालक असं नका बोलू हेच.
हा बाहेर गावात ना आलाय तू इथं काम करायला, काम करायला आलाय ना?
हो आलोय, हो आलोय, पण असं बोलू नका, हे पटत नाही बरं का तुमचं.
पटत नाही म्हणजे पैसे दिले तुला मी काय?
हो पैसे दिल्यात, मी नाही म्हणत नाही, पण तुमचं नाही नाही, अहो तुमचं शेतातलं रान, शेतातलं काम करायला आलोय, तुमच्या घरचं माळवण हे काय झाडा नाही आलो मी.
आवाज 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 खाली कर. काय तू आवाज खाली कर. तो पैसे दिले तुला मी, कळलं का? अरे पण शेतातलं काम तुला कामाचे पैसे देतो ना मी, का तुला काय बोलायचे पैसे देतोय का मी?
बरोबर आहे, पण मी तुमच्या घरातली कामं करणार नाही, मी तुम्हाला.
मग करणार नाही म्हणजे?
हो मालक, लय उच आवाज बोलू नका.
अरे उच्च आवाजात बोलू नका म्हणजे?
तुम्ही काय आम्हाला खरेदी केलं नाही.
पैसे 1.5 लाख रुपये देऊन तुला खरेदी केलं जमा काय?
खरेदी नाही, हे कुठला न्याय आहे? तुम्ही खरेदी आम्हाला केलंय म्हणून पैसे नाही दिलं.
कुठला नाही माहिती तुला पैसे दिलेत मी, पैसे मोजले तुला, कळलं का? कामाचे पैसे मोजले तुला, बोलायचे पैसे मोजले नाही तर.
मालक, हे जमणारच नाही, तुम्ही आवाज वाढवूच नका, आवाज वाढवूच नका, तुम्ही आवाज वाढवूच नका, तुम्ही आवाज वाढवूच नका.
अरे आवाज वाढवू नका. मी तू कोणाला बोलतोय? अरे कोणाला, हा कोणाला बोलतोय तू? कोणाला कळतं का तुला? ए
मालक,
राहू द्या कोणाला मूर्खाच्या नादी लागू.
तुला कळतं का तू कोणाला बोलतोय? अरे
बघ सुमे, आहे का पैसे देऊन?
तुम्ही असं कसं करू शकता?
हा
तुम्ही हात नाही उचलू शकत त्यांच्यावरती.
तुझ्या बायकोला सांग मध्ये बोलायचं नाही म्हणून,
काय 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 मला काय बोलताय तुम्ही?
सुमे, ए सुमे जाऊ दे.
हा काय जाऊ दे, आपण काम करतोय इथं
सांग नीट सांग.
अगं त्यांच्या बापाने घेऊन ठेवली, आपल्या बापाने काय घेऊन ठेवली सांग बर.
म्हणून काय झालं मग? काय दादागिरी करणार की लोक?
बरोबर आहे,
तुमच्या बापाने घेऊन ठेवले, बाप काढतो का तू आमचं? रे आराम कर
बाप नाही काढत
मग मग तुम्ही अंगावर
माझा का तू?
नाही.
हा
काय यायची गरज नाही, कळलं ना?
हा
हा तुम्ही मालक आहे ना,
बायकोला दाब तुझ्या, काय बायकोला
सुमे सुमे
मालकासारखंच राहायचं.
दाब तुझ्या.
हा काय राहू दे ग, काय गरज गेली?
सुमे राहू दे ग, मोठी माणसं अशीच असते ती, जाऊ दे, विकत नाही
तुम्ही काय मला विकत घेतलंय का?
1.5 लाख रुपये देऊन विकतच घेतलं जमाय
घेतलं.
तसल्या बोट दाखवायला मला तर, कळलं ना?
काय? हा काम करायला
हा मालक आहे ना, मालकासारखंच राहायचं.
हो
दुसऱ्या गावात काम
हा
मालक जाऊ द्या, मायक
करायला, काम करायला इथं काय
राहू द्या.
तुमच्या पाया पडतो, तुमचं वडील आणि ते पाटील आणि
पाया पड.
तुमची तुमची कामं केलेले पैसे घ्यायला येणार तुमचं तुम्ही आणि आम्ही निघून जाणार आमचं आम्ही, कळलं ना?
तुमचं ते सरपंच सगळं आम्ही बघतो. हा तुमचं आहे ना 1.5 लाख रुपये ते देऊन टाकतो, तुमचे तुम्हाला देऊन टाकतो. मालक तुम्ही हात उचलला ते लय चुकी केली. समता आणि स्वातंत्र्य बाबासाहेब आंबेडकरांनीच शिकवलंय, पण असं तुम्ही हात उचललाय ना लय चुकीचं केलं.
अरे लय शिकणाऱ्याच्या पोटचा झाला रे तू. हा तुम्हाला शिकवा लागला का?
अहो आजपर्यंत थोरांचे सगळ्यांचे आम्ही पण पुस्तकं वाचले ते, आम्ही पण पेपर वाचले ते.
केप काम कर, पेपर वाचले तुम्ही,
काम कर नाही, लय चुकीचं केलं तुम्ही. हात जे उचललाय ना लय चुकीचं केलंय.
चुकीच केलं मी, तुम्हाला शिकवणार का आता?
नाही शिकवत तुम्हाला पण सांगतोय मी.
केप काम करा, लय शिकणार पोटचा.
तुमचे पैसे फेडूनच जाणार आहे आम्ही, तसं नाही जाणार.
लय पैशावाली झाली ग तू.
हो जाऊ द्या हो, तुम्ही ना काहींच्या नादाला लागू, चला आपापली कामं करा.
बर, नंतर चल. सुमे, त्या पाटलाच्या पोराने मारायची काही गरज नव्हती मला.
बरोबर आहे तुमचं. आपल्याला ना सरपंचाने सांगितलेलं, तुम्ही सरपंचाला जावा आणि जावा तिथं आणि बोला म्हणावे, बरोबर आहे का म्हणावं, कामाच्या नावाखाली असं करतात का म्हणावं.
हा, कामाच्या नावाखाली तिने आपल्याला चापट मारली ना, त्याला पण काय अद्दल आहे ती चांगली शिकवू.
मग मग 1.5 लाख रुपये म्हणजे काय, त्यांना हेच वाटतं, 1.5 लाख रुपये जर माणसाला विकत घेता येतं का?
हा हा,
काय नाही, तुम्ही जावा त्या तिथं त्याच्याकडे जावा.
चालतंय. नाही, आपण दोघं जाऊ पाटलाच्या घरी आणि सरपंचाला फोन करू आणि तिथं बोलवून घेऊ आणि ते काय आहे ते मिटवून टाकू लगेच.
चालतंय हो चालतंय, चला जाऊयात आपण.
हा अरे सरज्या, माझ्या कानावर तो घातलं बरं झालं. मी आता काय करतो, पाटलाला बोलवलंय. पाटील बी येते ते, तू बी ये इकडं. काय असेल ते सूक्ष्म आपण लावू त्याचा. हम्म, हा ठीक आहे ठीक आहे, या लगेच या. हा ठेवतो. काय त्याच्या आईला हे पाटलाने बी काहीतरी लफडा केला. मी अध्यक्षाला तंटामुक्तीच्या बोलवून घेतो. हॅलो, हा अध्यक्ष, तुम्ही तातडीनं गाड्या इथं वसते हो गाड्या आमच्या घरी. हां ठीक आहे, लगेच येते, मिटवायचे आपल्याला. हां ठीक आहे, या. बरं भुजंगराव पाटील, हे काय बरोबर केलं नाही बरं का तुम्ही.
बोला की. सरपंच चुकले आता पोरांच्या कुठे, आता काय करायचं, काहीतरी चुकीला माफी असतीच की.
नाही, चुकीला माफी असते, पण नाथाच्या पंढऱ्यात असला उपद्रव झाला नाही पाहिजे बरं का.
बर बर.
माहीत आहे ना तुम्हाला पहिल्यापासून नाथाच्या पंढरीत काय खपत नाही म्हणून.
नाही घ्या घाललंय पोराला बी घ्या घाललंय आता मी.
हा घ्यायला नाही, तुम्ही घरी गेल्यावर बी त्याला चांगला शेपला बी आणि असं कृत्य करू नको म्हणून सांगा.
नाही सांगितलं सांगितलं आणि आणि अजून सांगतोय आता.
सांगितलं, हा अजून सांगा,
हो.
असलं काय करू ना गड्या. या आमची बी कमीपणा होतो या.
हो तुमचं बरोबर आहे, ही झालं ही झालंच, पण तंटामुक्तीचा अध्यक्ष आहे मी, तुम्ही मिटवायचं ही मिटावलं हे बरोबर आहे, पण पुन्हा हितनं मोहर असलं घडू नये.
हा
नाही नाही घडणार नाही आता इथनं पुढं.
नाही नाही नका नका पोरण, तुम्हाला बी एवढ्या संपत्तीचा माज येऊन देऊ नका. ती कितीतरी कामगार आहे ती.
अहो कसं तर आम्ही जगाय आलो या, मग आमच्या गोष्टी हातात काय थोड्या झाल्या असत्या.
बर बर ठीक आहे. आता केटले त्यांनी माफी मागितली या सर्जेराव. हम्म, हा त्यांचा काय हिशोब असेल ते आपला त्यांचा द्या आणि तुम्ही आपलं तुमच्या दुसऱ्या कुठं मिळते तिथं कामाला जावा.
हो हो हो, त्यांचं असं ते पैसे देऊन टाकतो.
हा ठीक आहे.
तुम्ही तुमच्या मार्गाने, ती त्यांच्या मार्गाने.
हा राम राम मंडळी, हा एपिसोड कसा वाटला तर काय करा माहित आहे का, त्या कुठल्याही शेतमजुरावर शेतकऱ्याने अन्याय करता कामा नये, त्यांच्याकडून गोड बोलूनच काम करून घेणे. आणि दुसरी गोष्ट, शेतमजुरांना बी लय उत्मात करू नये, शेतकऱ्यांना बी सहकार्य करावे. दोघांनी जर एकमेकाला सहकार्य केलं तर शेतीचा रोजगार समध्यांना उपलब्ध होईल. सर्वांनी ह्याचा नियम पाळा. ही आमच्या मार्फत तुम्हाला एक संदेश देत आहे. हा जर एपिसोड व्यवस्थित वाटला तर समध्यानं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.